आमचा मुद्दा असा आहे की नगर परिषद कार्यालय नगर परिषद कार्यालयामध्ये भावी नगराध्यक्ष, नगरसेवक हे फॉर्म भरण्यासाठी येतात, त्यांचे समर्थक येतात, परंतु या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी आणि मुख्याधिकारी यांनी या लोकांची पिण्याच्या पाणी सोय करायला पाहिजे. मात्र या ठिकाणचे आता जे फिल्टर आहे ते कित्येक दिवसापासून बंद आहे, ते बंद आहे. नियमानं जर पाहिलं तर मुख्याधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांनी या लोकांची पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे पाहिजे ते करत नाही. त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणचे लोक येणार आहेत आणि जे भावी आहेत या ठिकाणी, तुम्हाला एक जाणीव व्हावं किंवा तुम्ही जेव्हा निवडून येता ना या ठिकाणी, तेव्हा बीड शहराच्या लोकांना तुम्ही पाणी पाजता, कारण की ह्या नगर परिषद कार्यालयाची जबाबदारी अशी आहे की संपूर्ण बीड शहराला पाणी पाजायची जबाबदारी त्यांची आहे. मात्र जर या नगर परिषद कार्यालयामध्ये येणाऱ्या लोकांना किंवा भावी नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील किंवा जे निवडणूक निर्णय कामानिमित्त जे कर्मचारी येतात त्यांना जर प्यायला पाण्याची व्यवस्था नसेल तर हे प्रशासन किती गंभीर आहे. हा मुख्य जो मुद्दा जो आहे बीड शहराचा पाण्याचा, हा अधोरेखित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी तुम्हाला वाटप केलंच आहे. आता ह्यातले बॉक्स घेऊन मुख्याधिकारी यांना बी देणार आहेत आणि जे निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत त्यांनाही आम्ही देणार आहे बाबा की तुम्ही नेमकी काय व्यवस्था केली. आणि तुम्ही जे आहेत चळवळीतले माणसं आहेत, प्रस्थापित तुम्ही नाही आहेत, आहे का याच्यामध्ये तुम्ही प्रस्थापित नाही आहे. आणि ज्याप्रमाणे आपण म्हणतो हे आता जे जमा झालेले आहेत ते काय पावसाळ्यामध्ये भूचित्र जे म्हणतो आपण त्याला, तसे सामाजिक कार्यकर्ते चळवळीतले नाही आहेत. निवडणुका आल्या ते लगेच झाले. गेल्या कित्येक वर्षापासून मी तुम्हाला पाहतोय, मी तुमच्यासोबत काम सुद्धा केलेलं आहे. त्यामुळं तुम्हा सर्वांना शुभेच्छा आणि बीडकरांचा पाण्याचा प्रश्न सोडवताना अशी तुम्हाला अपेक्षा व्यक्त करतो.